नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस हे वर्ष स्मार्टफोन प्रेमींसाठी खूपच खास ठरलंय. ॲपलपासून सॅमसंगपर्यंत आणि बजेट स्मार्टफोन्सपासून फ्लॅगशिप मॉडेल्सपर्यंत यावर्षी अनेक भन्नाट स्मार्टफोन्स लॉन्च झाले आहेत. आज आपण तीन वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये दोन हजार चोवीसमधील टॉप स्मार्टफोन्सवर एक नजर टाकणार आहोत. सेगमेंट एक, flagship smartphones. iPhone sixteen Pro Max. ॲपलचा iPhone sixteen Pro Max A eighteen Bionic chip आणि अप्रतिम कॅमेरा क्षमतेसह या वर्षातील सर्वात लोकप्रिय फ्लॅगशिप ठरला आहे. Samsung Galaxy S twenty four Ultra. सॅमसंगने यावर्षी Galaxy S twenty four Ultra launch करून कॅमेरा आणि परफॉर्मन्समध्ये नवीन मापदंड निर्माण केले आहेत. Google Pixel nine Pro. Google Pixel nine प्रोची camera quality अप्रतिम आहे. उत्कृष्ट सॉफ्टवेअर अनुभव आणि स्लीक डिझाईनने हा फोन लोकप्रिय ठरला आहे. Segment two, mid range champions. One Plus twelve R. Budget friendly flagship performance देणारा one plus twelve R mid रेंजमध्ये एक उत्कृष्ट पर्याय आहे. Google Pixel eight A. Pixel eight A budget श्रेणीतील परिपूर्ण कॅमेरा आणि सॉफ्टवेअर अनुभव प्रदान करतो. Samsung Galaxy S twenty four F E. सॅमसंगचा fan edition premium अनुभव अधिक किफायतशीर किमतीत देतो. Segment three, gaming phone. OnePlus Open. वनप्लसने आपला पहिला फोल्डेबल फोन लॉन्च करून फोल्डेबल मार्केटमध्ये धडक दिली आहे. Asus R O G Phone nine Pro. Gaming क्षेत्रातील राजा ठरलेला Asus R O G Phone nine Pro gaming focus फीचर्ससाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील हे स्मार्टफोन्स बाजारात छाप पाडणारे ठरले आहेत. यामधील तुमचा आवडता स्मार्टफोन कोणता आहे, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच टेक न्यूजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.